नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांना सुंदर अशी खिडकी टोपी शिवून दाखवणार आहे. तर 11 इंचाची महाराजांची मूर्ती आहे आणि 11 इंचासाठी आज आपण खिडकी टोपी शिवणार आहोत. तर शिवलेले वस्त्र मी महाराजांना परिधान करून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. डिटेलमध्ये मी तुम्हाला खिडकी टोपीचा माप कसा घ्यायचा, किती घ्यायचा, डायग्राम कसा काढायचा हे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण महाराजांसाठी वस्त्र शिवायला सुरुवात करूया. चला तर मग. तर श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर अशी खिडकी टोपी आपण शिवायला सुरुवात करूया. तर महाराजांची 11 इंचाची मूर्ती आहे आणि 11 इंचासाठी खिडकी टोपी आपण महाराजांना शिवणार आहोत. सुंदर असा महाराजांचा लुक येणार आहे. तर बघा, खिडकी टोपी आपण शिवणार आहोत, त्याच्यावरती मॅचिंग असा shela सुद्धा मी महाराजांसाठी शिवलेला आहे. तर बघा, 11 इंचाच्या मूर्तीसाठी सुंदर असा हा shela आहे. याची जी रुंदी आहे ती 9 इंच आहे आणि जी लांबी आहे ती 19 इंच लांब आहे. सुंदर असा अस्तर घेतला आणि त्याच्यावरती हा पिवळ्या रंगाचा कापड दोघांना अटॅच करून घेतलं आणि त्याच्यानंतर डबल फोल्ड मारून चारी बाजूने शिलाई मारून घेतली आणि वरून सुंदर अशी ही लेस लावली आणि महाराजांसाठी shela तयार केला. आता याच्यावरती मॅचिंग आपण खिडकी टोपी महाराजांसाठी शिवूया. shela मी साईडला ठेवून घेते. तर बघा, खिडकी टोपी शिवण्यासाठी मी कापड कटिंग करून घेतलेला आहे. तर जो शेल्याचा कापड आहे सेम कापड मी कटिंग करून घेतलेला आहे, 2 तुकडे घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर अस्तर घेतलेला आहे. पिवळ्या रंगाचा अस्तरचे पण 2 तुकडे घेतलेले आहेत आणि कॅनव्हासचे सुद्धा 2 तुकडे घेतलेले आहेत. आणि खिडकी टोपीसाठी आपण गोल्डन कलरची ही लेस सुद्धा वापरणार आहोत. बघा, सुंदर अशी बारीक मी लेस घेतलेली आहे आणि गोंडा सुद्धा आपण याच्यावरती लावणार आहोत. ठीक आहे, तर गोंडा मी साईडला ठेवून घेते. आता कॅनव्हास पेपरचा जो माप आहे त्याच मापानुसार आपल्याला अस्तर आणि मेन कापड जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर कॅनव्हास पेपरचा मी माप तुम्हाला सांगते, अंदाजे घेतलेला आहे, तुम्ही या मापात घेतलात तरी पण चालेल. 5 बाय 5 इंचाचा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, 5 बाय 5चे 2 तुकडे घेतलेले आहेत. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण खिडकी टोपीचा डायग्राम काढूया आणि कॅनव्हास कटिंग करून घेऊया. त्याच्यानंतर आपण टोपी शिवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा एका पॅचवरती मी दाखवते, दुसरा पॅच सुद्धा आपल्याला तसाच घ्यायचा आहे. तर बघा, हा जो कॅनव्हास पेपर आहे याला डबल फोल्ड करायचा आहे, मध्यभागी फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि आता 11 इंचाची महाराजांची मूर्ती आहे, तर 11 इंचासाठी महाराजांच्या डोक्याचा जो घेर येतो तो 6.2 इंच येतो. आता तुमच्याकडे जर 5 इंचाची मूर्ती असेल तर 5 इंचाच्या मूर्तीसाठी साधारणतः 3.2 इंच किंवा 3.3 इंच असा सुद्धा घेर येतो. किंवा 11 इंचाची मूर्ती असेल, 9 इंचाची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीचा जो डोक्याचा घेर येतो तो तुम्ही मेजर टेपनी मापून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने महाराजांच्या डोक्याला लावायचा आणि घेर मोजून घ्यायचा. तर मी सुद्धा घेर प्रॉपरली मोजून घेतलेला आहे, 6.2 इंच एवढा येतो. तर आता 6.2 इंच जो डोक्याचा घेर आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता 6.2 इंचानंतर बघा एक साधारणतः 8ला 2 रेषा कमी एवढा आपला हा 1.5 इंच एक्स्ट्रा होतो. तर आता 8ला 2 रेषा कमी असताना त्याच्यावरती मी डबल फोल्ड मारून घेते. ही पट्टी डबल फोल्ड मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर परत चौथा भाग काढण्यासाठी मी अजून एकदा फोल्ड मारून घेते, परत त्याच्यावरच फोल्ड मारून घेते. तर किती आलं तर बघा 2ला 1 रेषा कमी एवढा माप आलेला आहे. 2ला 1 रेषा कमी म्हणजे 6.2 इंचामध्ये आपण 1.5 इंच एक्स्ट्रा मिळवला आणि त्याचा चौथा भाग काढून घेतला. तर चौथा भाग किती आला तर 2ला 1 रेषा कमी एवढा आलेला आहे. तर आता हा जो कॅनव्हास पेपर आपण फोल्ड मारून घेतला याची जी खालची बाजू आहे ही बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू आहे. तर बंद बाजूकडून आपल्याला जो चौथा भाग आलेला आहे तिथून आपल्याला टिक मार्क करून घ्यायचे आहे. तर बघा 2ला 1 रेषा कमी इथे याच्यावरती मी ठेवून इथे मी टिक मार्क करून घेते. पेनाने टिक मार्क करून घेतलेला आहे. आता आपल्याला टोपीची उंची काढून घ्यायची आहे. तर बघा उंची काढण्यासाठी मी 4 इंच महाराजांची डोक्याची जी उंची आहे म्हणजे टोपीची उंची येणार आहे ती 4 इंच मी घेत आहे. 4 इंचावरती मी टिक मार्क करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही इथे मी 4 इंचावरती टिक मार्क करून घेतलेला आहे. आता आपल्याला या जो चौथा भाग घेतला आहे आणि जी उंची घेतली आहे ना तिथून आपल्याला अशा पद्धतीने एक पानाचा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने पानाचा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा पानाचा शेप देऊन घेतला तो आता कॅनव्हास पेपर आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा जसा शेप दिलाय ना आपण त्या शेपवरूनच आपल्याला कॅनव्हास पेपर कटिंग करून घ्यायचा. अशा पद्धतीने हा पॅच तयार होतो. बघा आता दुसरा जो कॅनव्हास पेपरचा तुकडा आहे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला असाच पद्धतीने फोल्ड मारून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड मारून घ्यायचा आहे. आणि हा जो कॅनव्हास पेपर आपण पॅच तयार करून घेतलाय तो बरोबर बंद बाजूवरती बंद बाजू ठेवून घ्यायची आणि हा जो शेप येतो त्या शेपवरती आपल्याला अशा पद्धतीने पेनाने लाईन मारून घेतली तरी पण चालेल किंवा डायरेक्ट तुम्ही कैचीने कटिंग केलं तरी पण चालेल. आता इथे मी पेनाने तुम्हाला दाखवते.
हे बघा, अशा पद्धतीने पेनाने पहिल्यांदा लाईन ड्रॉ करून घेतली, किंवा जर तुम्ही असं ठेवलं आणि डायरेक्ट कैचीने कटिंग केलं, व्यवस्थित ठेवून घ्यायचं पहिल्यांदा, डायरेक्ट कैचीने अशा पद्धतीने कटिंग केलं तरी पण चालतं. हे बघा, आता हे दोन्ही पॅच आपले तयार झालेले आहेत. आता महाराजांची जी टोपी तयार होणार आहे त्याचा जो पुढचा भाग असणार आहे त्याला खिडकी असणार आहे, म्हणून ही खिडकी टोपी आहे आणि मागची बाजू जी आहे ती सेम अशीच पानाच्या आकाराची असणार आहे. तर आता समोरच्या बाजूसाठी आपल्याला परत एकदा डायग्राम काढून घ्यायचा आहे. तर बघा, याच्यातला एक पॅच घ्यायचा आणि एक पॅच तसाच ठेवून घ्यायचा. आता हा जो आहे तो टोपीचा मध्य आहे. हे बघा, जिथे आपण कॅनव्हास फोल्ड केला होता तो आपला मध्य असणार आहे. तर मध्यापासून पुढे आपल्याला 1 इंचावरती टिकमार्क करून घ्यायचं आहे. हे बघा, मध्यापासून पुढे आपल्याला 1 इंचावरती टिकमार्क करून घ्यायचं आहे आणि मध्यापासून इकडे परत 1 इंचावरती आपल्याला टिकमार्क करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर ही आपली खिडकीची जी लेंथ आहे ना ती तयार होणार आहे आपली. ठीक आहे, तर मध्यावरून इकडे आपल्याला 1 इंच आणि मध्यावरून इकडे आपल्याला 1 इंच. आता उंची घ्यायची आपल्याला. तर उंची कशी घ्यायची, तर महाराजांची जी हनवटी असते तिथून डोक्यापर्यंतचा जो गॅप येतो ना त्याची उंची आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही व्यवस्थित मोजून घ्या, कारण प्रत्येक इंचाची मूर्ती ही वेगवेगळी असते. कधी कधी 5 इंचाच्या मूर्तीमध्ये पण फरक असतो, 11 इंचाच्या मूर्तीमध्ये पण फरक असतो. तर आता माझ्याकडे जी महाराजांची मूर्ती आहे ती हनवटीपासून वरती डोक्यापर्यंत 1.75 इंच एवढा माप येतो. तर आता मी इथे 2ला 1 रेषा कमी एवढा मी टिकमार्क करणार आहे. व्यवस्थित बघा, 2ला 1 रेषा कमी एवढा मी टिकमार्क करणार आहे. तर टिकमार्क केल्याच्या नंतर जी ही बाजू इथे जो आपण टिकमार्क करून घेतलाय, मध्यापासून 1 इंचावरती टिकमार्क करून घेतलाय, तिथे सुद्धा आपल्याला 2ला 1 रेषा कमी टिकमार्क करून घ्यायचा आणि सरळ रेषा खाली ओढून घ्यायची. चौकोनी आपण खिडकी करणार आहोत तर सरळ रेषा खाली ओढून घ्यायची. आता इकडच्या साईडला सुद्धा आपल्याला 2ला जी 1 रेषा कमी आहे तिथून आपल्याला ही खिडकी अशी तयार करून घ्यायची आणि ही वरची जी बाजू आहे ती सरळ पट्टीने आपल्याला जोडून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने जोडून घ्यायची, म्हणजे हा जो चौकोन आहे तो आपला तयार झालेला आहे. ठीक आहे, तर आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं, तर बघा हा व्यवस्थित तुम्हाला समजला. बघा, मध्यभाग आपण घेतला, त्याच्यानंतर मध्यापासून इकडे 1 इंच घेतलं, मध्यापासून इकडे 1 इंच घेतलं. जर छोटी मूर्ती असती तर तिथे आपल्याला अर्धा इंचच घ्यावा लागला असता. आता मोठी मूर्ती आहे म्हणून आपल्याला 1-1 इंच घ्यावा लागतोय. 2 इंचाची ही गॅप तयार झाली आपली. जर छोटी मूर्ती असती तर 1च इंचाची गॅप आपल्याला करायला लागली असती. मग मध्यापासून वरती आपण 2ला 1 रेषा कमी एवढी उंची घेतली आणि इथून सुद्धा 2ला 1 रेषा एवढी कमी अशी उंची घेतली आणि हा चौकोन आपण तयार करून घेतला. आता पुढे आपल्याला काय करायचं आहे तर बघा, जो मेन कापड आहे, हा जो शेल्याला मॅचिंग आपण मेन कापड घेतलेला आहे तो मेन कापड सरळ ठेवून घ्यायचा. दोन्ही पॅच मी तुम्हाला एकत्र दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने सरळ ठेवून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, अस्तर ठेवून घ्यायचं आणि आता आपल्याला हे पॅच तयार करून घ्यायचे. पहिल्यांदा मेन कापड सरळ ठेवला, त्याच्यानंतर अस्तर ठेवला आणि त्याच्यानंतर हा कॅनव्हास पेपर ठेवायचा आणि खिडकीचा जो कॅनव्हास पेपर आपण तयार केला आहे तो सुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा ही जी मागची बाजू आहे त्याला आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे, खालून आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे आणि जी दुसरी बाजू आहे त्याला आपल्याला इथून अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आणि हा चौकोन शिलाई मारून घ्यायची, मध्ये आपल्याला शिलाई नाही मारायची. अशा पद्धतीने आपल्याला हे चौकोन तयार करून घ्यायचं आहे. बघा, ही जी मागची बाजू आहे त्याला फक्त आडवी एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे आणि जी पुढची बाजू आहे त्याला आपल्याला बरोबर इथून सरळ शिलाई मारून घ्यायची, नंतर हा चौकोनावरती शिलाई मारायची आणि इकडून सरळ शिलाई मारून इथे शिलाई एंड करायची आपल्याला. तर सेम मी शिलाई मारून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. तर बघा, दोन्ही पॅचला शिलाई मारून घेतलेली आहे. ही मागची बाजू आहे. तर मागची बाजू पहिल्यांदा तुम्ही समजून घ्या. तर बघा, अशा पद्धतीने आडवी शिलाई मारून घेतलेली आहे. थोडासा एक्स्ट्राचा जो कापड आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. हे बघा, एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून द्यायचा आहे आणि ह्या मागच्या बाजूला कॅनव्हासला मध्ये ठेवून हा जो मेन कापड आहे तो मागच्या साईडला फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आणि याला पूर्ण अशी खालून एक दाब शिलाई मारायची आणि हा जो शेप आहे त्या शेपवरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी मागचा जो भाग आहे तो रेडी करून घेते. तर बघा, मागचा जो पॅच आहे तो आपला तयार झालेला आहे. खालून पहिल्यांदा दाब शिलाई मारून घेतली आणि जो पानाचा आकार होता त्याच्यावरून शिलाई मारून घेतली आणि एक्स्ट्राचा जो कापड होता तो कटिंग करून दिलेला आहे. तर आता मागचा जो पॅच आहे तो आपला तयार झाला आहे, तो मी साईडला ठेवून घेते. आणि जो पुढचा पॅच आहे तो बघा, आता पुढचा पॅच खालून जो एक्स्ट्राचा कापड आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे पहिल्यांदा अशा पद्धतीने. आणि हा चौकोनी जो आपण पॅच केलेला आहे मध्यमत तो सुद्धा थोडासा कापडचा मार्जिन ठेवून आपल्याला कटिंग करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडासा कापड सोडून आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि आता हे जे कोपरे आहेत ना त्याला थोडासा एक कट मारून द्यायचा आहे. थोडंसं शिलाईला नाही, साईड साईडने कट मारून घ्यायचे.
आणि आता ह्याला आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. हे बघा, आता काय करायचं, हा जो मेन कापड आहे ना त्याच्या मधोमध आपल्याला कॅनव्हास आणून घ्यायचा आहे. हे बघा, अशी जी टोकं आहेत ना ती सरळ करून घ्यायची पहिल्यांदा. हाताने व्यवस्थित सारखं करून घ्यायचं. आणि स्क्रूड्रायव्हरने पाहिजे तर हे टोक जे आहे ते बाहेर आपल्याला काढून घ्यायचं आहे थोडं. हे सुद्धा टोक आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला हा जो कापड आहे तो सरळ करून घ्यायचा. आता मागच्या साईडने जशी त्या पॅचला आपण खालून सरळ दाब शिलाई मारली तशी याला चौकोनावरती आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे आणि पानाच्या आकारावरती शिलाई मारून घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा दाब शिलाई मारून घ्यायची आणि नंतर पानाच्या आकारावरती शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. तर बघा, दोन्ही पॅच आपले तयार झालेले आहेत. हा जो समोरचा पॅच आहे तो सुद्धा तयार झालेला आहे. मागच्या साईडने तुम्ही बघू शकता फिनिशिंग एकदम प्रॉपर आलेली आहे. आता आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर लेस कशी लावायची, तर मागचा जो पॅच आहे त्याला आपल्याला सरळ खालून लेस लावून घ्यायची आहे आणि जी समोरची जी बाजू आहे त्याला आपल्याला जसा दाब शिलाई आपण दिली आहे अशा पद्धतीने सेम आपल्याला त्याच्यावरून लेस लावून घ्यायची आहे. तर दोन्ही पॅचला मी लेस लावून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. तर बघा, व्यवस्थित अशी लेस लावून झालेली आहे. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, हे जे पॅच आहे ते दोन्ही एकमेकांवरती सरळ बाजू ठेवायचे. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही एकमेकांवरती सरळ बाजू ठेवायची आणि ही जी पानाचा जो आकार आहे त्या पानाच्या आकारावरून फक्त आपल्याला एक शिलाई मारायची आहे. तर ही शिलाई मारून झाल्याच्या नंतर फिटिंग कशी करायची हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा, दोन्ही पॅच एकमेकांना जोडून घेतलेले आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. आता आपल्याला फिटिंग करायची आहे. तर फिटिंग करताना महाराजांच्या डोक्याचा जो घेर आहे तो मी तुम्हाला 6.2 इंच सांगितला होता. तर आता 6.2 इंचाच्या घेरनुसार आपण फिटिंग करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा टोपीचा जो मध्य आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा, जी समोरची बाजू आहे ना त्या बाजूनेच आपल्याला मापून घ्यायचा आहे. मागच्या साईडने सुद्धा आपण करू शकलो असतो, पण ही जी खिडकी आहे ना ती प्रॉपर आपली आली पाहिजे म्हणून समोरच्या साईडने आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मध्यभागी आपल्याला ही टोपी जी आहे ती फोल्ड करायची आहे आणि मध्यावरती पेनाने आपल्याला इथे टिक मार्क करायचं आहे. लेसवरती टिक मार्क करायची, व्यवस्थित दिसून येतो आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने.
तर आता मध्यापासून पुढे आपल्याला माप घ्यायचं आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा 6.2 इंचावरती आपल्याला डबल फोल्ड मारायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने 6.2 इंचावरती आपल्याला डबल फोल्ड मारायचा आहे. त्यानंतर परत एकदा आपल्याला 6.2 इंचावरती फोल्ड मारायचा आहे आणि 6.2 इंचाचा आपल्याला चौथा भाग काढून घ्यायचा आहे. तर किती येतो, तर 2ला 3 रेषा कमी म्हणजे 1.5 नंतर जी रेष येते ना त्याचा मध्य आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा, मध्यावरती आपल्याला तो पॉईंट ठेवायचा आणि इथे आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे. हे बघा, 2ला 3 रेषा कमी म्हणजे 1.5 नंतर जी येणारी रेष आहे ना तिथे आपल्याला त्या रेषेचा मध्य घ्यायचा आहे. ठीक आहे. तर आता इथून सुद्धा आपल्याला मध्यापासून या बाजूला सुद्धा आपल्याला असंच टिक मार्क करून घ्यायचं आहे. हे बघा, टिक मार्क करून घेतलं. त्याच्यानंतर उंची आपल्याला घ्यायची आहे. तर आता उंची आपण सुरुवातीला 4 इंच घेतली होती, तर आता आपल्याला इथे 3.5 इंच उंची आपल्याला रेडी उंची ठेवायची आहे. हे बघा, 3.5 इंचावरती मी टिक मार्क करून घेते. 3.5 इंचाला वरती उंची घेतलेली आहे. तर इथे या मध्यापासून हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून उंचीपर्यंत आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे आणि या पॉईंटपासून उंचीपर्यंत आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही डायरेक्टसुद्धा शेप देऊ शकता. मी इथे स्टेन्सिलचा वापर करते. हे बघा, अशा पद्धतीने हा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. डायरेक्ट तुम्ही पेनाने शेप दिला तरीसुद्धा चालेल. तर आता हा जो शेप आपण दिलाय त्या शेपवरून आपल्याला लॉक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे टोपीची फिटिंग करून घ्यायची आहे. तर फिटिंग करून मी घेते आणि प्रॉपर टोपी कशी झाली हे तुम्हाला दाखवते. तर बघा, डबल शिलाई मारून घेतली जो आपण फिटिंगचा शेप घेतला होता त्याच्यावरून. आता एक्स्ट्राचा जो उरलेला कापड आहे ना तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. जास्त शिलाईच्या जवळने नाही घ्यायचं, पाव इंच तरी मार्जिन सोडायची आपल्याला. हे बघा, आणि त्याच्यानंतरला छोटे छोटे कटिंग मार्क्स द्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि टोपी आपल्याला आता ही सरळ करून घ्यायची आहे. तर डायरेक्ट आपण ही सरळ करून घ्यायची.
हे बघा, एकदम इझिली सरळ होऊन जाते. आणि हा जो वरचा टोक आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने वरती काढून घ्यायचा आहे आपल्याला. थोडी वरून इस्त्री मारून घ्यायची, जेणेकरून हे आहे ना व्यवस्थित असं सेट होऊन जाईल. हे बघा, आता आपल्याला याच्यावरती गोंडा लावून घ्यायचा आहे. तर आता गोंडा आपण डायरेक्ट शिवू पण शकलो असतो. हे बघा, अशा पद्धतीने डायरेक्ट सुई दोरा टाकून शिवला असता तरी चालला असता, पण आता हा जो ग्लू आहे ना याच्याने व्यवस्थित चिकटला जातो आणि वॉशेबल आहे, म्हणजे धुतला तरी पण तो निघत नाही. त्यासाठी मी हा ग्लू वापरते आणि बरोबर टोपीचा जो टोक आहे त्या टोकावरती मी ग्लू लावते, बघू शकता. आणि हा जो गोंडा आहे ना तो मी बरोबर टोपीच्या टोकावरती चिकटवते. हे बघा, थोडा वेळ सुकला ना की तो व्यवस्थित सेट होऊन जाईल. तर मी असाच ठेवून देते हा. तर बघा, खूप सुंदर अशी खिडकी टोपी महाराजांसाठी तयार झालेली आहे आणि हा गोंडा सुद्धा व्यवस्थित चिकटलेला आहे आणि खूप छान असा लुक येतोय. मागच्या साईडने सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी प्रॉपर फिनिशिंग सोबत खिडकी टोपी आपली तयार झालेली आहे आणि हा मॅचिंग असा shela. आता हे जे वस्त्र आहेत ते मी महाराजांना तुम्हाला परिधान करून दाखवते. सुंदर अशी महाराजांची पूजा करते आणि पूजेमध्ये हे वस्त्र तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण महाराजांचा या वस्त्रांमधला जो लुक आहे तो बघूया. तर बघा, सुंदर असे वस्त्र महाराजांना परिधान केलेले आहेत आणि वस्त्र खरंच खूप सुंदर दिसत आहेत. आजची पूजा सुद्धा खूप सुंदर झालेली आहे आणि महाराजांना खिडकी टोपी खरंच खूप सुंदर दिसत आहे. तर हे वस्त्र तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वस्त्र आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.